चला नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. इतक्या दिवसापासून मी कधीच आपल्या शिक्षक भरतीवरती कधी व्हिडिओ घेतलेला नाही. थोडंफार काही अभ्यास वगैरे बाकी होता, काही खास काळजी वगैरे गोष्टी ज्या आहेत तर त्या समजून घ्यायच्या बाकी होत्या. पण आता आजचा हा जो GR पाहिला तर त्यानुसार मला असं वाटलं की आता आणखी वेळ न लावता आपलं TETचं किंवा शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जे फॅक्ट आणि जे सत्य आहे तर ते माहिती विद्यार्थ्यांना, शिक्षकांना मिळाली पाहिजे, यासाठी आता ते देखील आपण सुरू करणार आहोत. नाही आता 2026मध्ये जिल्हा परिषद शिक्षक प्राथमिक शिक्षकांसाठी ना 9720 नवीन पदं निर्माण करण्यात आलेली आहे. जेवढा कोटा होता त्यापैकी ही पदं ॲडजस्टमेंट जरी केलेली असली तरीही ज्यांचं BPEd झालेलं आहे, ठीक आहे, स्पोर्ट्स टीचर जे आहेत तर त्यांच्यासाठी एक चांगली 4000 4500 प्लस जागा आहेत. अशी टोटल 9720 प्लस जागा आहे. आता याची भरती पवित्र पोर्टलमार्फत होणार की नवीन बिंदू नामावली जी आहे रोस्टर वगैरे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मेंटेन करावं लागणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे ही भरती जी आहे तर ती सेपरेट येण्याची चांगली शक्यता आहे. सदरील जो GR आहे तर तो काय सांगतो काय नाही सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहेत. आणि शिक्षक भरतीसाठी ही 9720 पदं जी आहे ना तर याच्याबद्दल आपण बघूया. बघा, तत्पूर्वी आपलं TCS, IBPS, MPSC संपूर्ण विषयासाठी या नोट्स आहेत, तुम्ही कन्सिडर करू शकता. 49 रुपीजमध्ये फक्त आहे. महावृत्त चालू घडामोडी ह्या जे डेलीचा आपला व्हिडिओ PDF notes वगैरे आहे तर ते सगळं तुम्हाला यामध्ये मिळत असतं. ना आता चला बघूया हा GR कधीचा आहे. हा GR आहे 2 जानेवारीचा, ठीक आहे. 2 जानेवारीचा हा GR आहे आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे, 2 जानेवारीचा GR आहे. जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पायाभूत पदांची प्राथमिक शिक्षकांची जी संख्या जी आहे तर ती निश्चित करण्याबाबत, ठीक आहे. आता या अगोदरही वेगवेगळ्या GRमध्ये सरकारनं महाराष्ट्रातील प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, सगळ्यांची जी आहे तर ती वेगवेगळ्या पद्धतीने मान्य केलेली आहे, रचना केलेली आहे. ही फक्त आता काय आहे, पुनर्रचना आणि निश्चिती केलेली आहे, ठीक आहे. जेवढे पद आहे त्यावरती काय पुनर्रचना केली आणि निश्चिती केलेली आहे ना. आता सदरील जे GR आहे या संदर्भातले त्यांनी काही दिलेले आहेत. आता डायरेक्ट प्रस्तावना बघूया. संदर्भ एकमध्ये हे जे GR आहेत तर ते दाखवलेले आहेत. संदर्भ एकमधील शासन निर्णयाच्या अन्वये राज्यातील जिल्हा परिषदेच्या आस्थापनावरील शिक्षकीय संवर्गातील पायाभूत पदांची प्राथमिक संख्या 2,36,288 इतकी निश्चित करण्यात आलेली आहे, ठीक आहे. प्राथमिक जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत, ठीक आहे, तर त्यांची संख्या जी आहे शिक्षकांची 2,36,288 एवढी करण्यात आलेली आहे. संदर्भ 4 येथील शासन निर्णयाच्या अन्वये राज्यातील जिल्हा परिषदांतर्गत समूह साधन केंद्र असतं, ठीक आहे. केंद्र म्हणजे काय, जवळपास 8 ते 15 शिक्षकां म्हणजे 8 ते 15 शाळा मिळून एक क्लस्टर तयार होतं, त्याला केंद्र म्हटलं जातं. आता केंद्र प्रमुखाची जी आहे तर ती भरती आली होती, पण ती आता TET compulsory केल्यामुळे काय केलेली आहे की ती वेगळी केलेली आहे ना. आता ही जी पदं जी आलेली आहे तर केंद्रप्रमुख भरती ज्यावेळेस येणार आहे तर त्यांच्यामार्फतच म्हणजे त्या भरतीच्या अंतर्गत येऊ शकतात का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचे चान्सेस कमी आहेत कारण त्याची बिंदू नामावली जी आहे तर ती सेपरेट करायची एक नोट त्यांनी खाली दिलेली आहे, तर त्याचं रोस्टर वगैरे जे आहे तर ती भरती प्रक्रिया वेगळी असू शकते. पुढे दाखवतो मी, सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे. आता क्लस्टरची जी आहे ना, केंद्रांची जी आहे ना तर ती पुनर्रचना करण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका असतो आणि तालुक्यामध्ये एका तालुक्यामध्ये जवळपास 8, 10, 12 पण असे काय असतात की केंद्र असतात. या केंद्रांची काय झालेली आहे की पुनर्रचना झालेली आहे. म्हणजे अगोदर काही भाग या केंद्रात होता, नंतर मग दुसऱ्या केंद्रात आलेला आहे. ठीक आहे. तर त्यामुळे जी केंद्र जी आहेत ना तर ती शफल झाली, त्यामुळेच काय झालेलं आहे की हा जो पदभार जो आहे किंवा पदनिश्चिती जी आहे, समायोजन म्हणा, अतिरिक्त म्हणा, हे होणं जे आहे ना तर ते वाढलेलं आहे. त्यामुळे ही पदनिश्चिती करण्यासाठी एक हा GR आहे आणि दोन पदं जी आहे तर ती केंद्र स्तरावरती विशेष शिक्षक म्हणून नवीन ॲड केलेली आहे, तर ती कोणती आहे ती पण आपण पुढे पाहूया. ठीक आहे. त्यानुसार राज्यात सध्या स्थितीत 4860 समूह साधन केंद्र आहे. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये किती केंद्र आहेत? 4860 केंद्र आहेत. ठीक आहे. आणि संदर्भ 2 येथील शासन निर्णयाच्या अन्वये संच मान्यतेत सुधारणा निकष करून विहित करण्यात आलेला आहे. संच मान्यता म्हणजे काय की प्रत्येक वर्षी विद्यार्थी एक्स्ट्रा होत असेल तर एक्स्ट्रा शिक्षकांना मान्यता दिली जाते. फॉर एक्झाम्पल मी सांगतो तुम्हाला की जसं की आता 31 होतं, एक उदाहरण म्हणून 31च्या दिवशी प्रत्येक हॉटेलमध्ये काय होतं की जास्त लोक येतात, गर्दी होते. मग त्या दिवशी किंवा जास्त जर लोक येत असतील तर त्या दिवशी काय असतं की आपल्याला जास्त वेटर्स म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बाकीच्या गोष्टी जास्त लागतील. तसं एखाद्या म्हणजे 30 सप्टेंबरला ही जी शाळेची जी आहे तर विद्यार्थ्यांची गणना होत असते आणि त्यानुसार मग संच मान्यता होत असते. जर एखाद्या शाळेमध्ये जर अतिरिक्त संख्या जर वाढली तर तिथे संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक देणं गरजेचं असतं. म्हणजे ते संच मान्यता घेऊन नवीन मिळतात. जर समजा शिक्षक अतिरिक्त झाले म्हणजे तिथली पदसंख्या जर पटसंख्या जर विद्यार्थ्यांची कमी झाली तर ते शिक्षक अतिरिक्त होतात आणि त्यांचं समायोजन केलं जातं. तर ही परिस्थिती म्हणजे हे संच मान्यता आहे. संच मान्यतेचे सुधारित नियम जे आहेत ते विहित केलेले आहे. निर्णयातील 4-5 अन्वये केंद्र स्तरावरील क्रीडा शिक्षक संवर्गातील म्हणजे आता आलं कोण, ज्यांचं BPEd झालेलं आहे, BPEd झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे की BPEd झालेल्या विद्यार्थ्यांसाठी किती जवळपास 4860 क्रीडा <clears throat> sports teacher जे आहेत. आणि मला वाटतं की हे महाराष्ट्र शासनानं खूप चांगलं असं एक निर्णय घेतलेला आहे की स्पोर्ट्ससाठी एवढ्या याच्यात काय म्हणता येईल की एक निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे. 4860 पदांचा समावेश असल्याचा संवर्ग निर्माण झालेला आहे. ठीक आहे, आता एक क्लस्टर लेवलवरती भरणार आहे, शाळेच्या लेवलवरती नाही. 4860 हे आणि दुसरे दिव्यांग शिक्षक जे आहेत तर त्यांचे देखील आहे. आता या दोन्ही पदासाठी शिक्षण काय लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. जसं की आता क्रीडा शिक्षकासाठी सांगितलं, BPEd हे जे आहे तर हे शिक्षण नॉर्मली असणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये TET वगैरे पाहिजे न पाहिजे तो नंतरचा भाग येईल, पण BPEd झालेलं असेल आणि त्यांची जी भरती प्रक्रिया जी आहे तर ती आपलं जे महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद मंडळ आहे त्यांच्यामार्फत होईल की नाही हा एक महत्त्वाचा भाग आहे. ठीक आहे, then संदर्भ 3 येथील शासन निर्णयाच्या अन्वये केंद्रस्तरीय विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थी आस्थापना शिक्षक, ओके, मतिमंद शिक्षक असतील किंवा विशेष गरजू असलेले विद्यार्थी आहेत त्यांना शिकवण्यासाठी वेगळा कोर्स देखील आहे, सर्टिफिकेशन कोर्स आहे, त्याचा आता अनुभव जरी असेल तरीही या पदासाठी अप्लाय करू शकतात. या संवर्गातील प्रत्येकी एक पद मंजूर करण्यात आलेलं आहे, एक अतिरिक्त पद जे आहे तर ते मंजूर करण्यात आले, म्हणजे अगोदर हे पद नव्हते, आता पद नवीन निर्माण झालेलं आहे, यालाच नवनिर्मित पद असं म्हटलं तरी चालतं. ठीक आहे, काही तथाकथितांनी वेगळाच अर्थ लावलेला आहे की नवीन निर्मित झालेलं आहे, अरे पण ते पद अगोदर जरी होतं त्याच्यात, पण त्याच्यामध्ये आता काय केलेलं आहे, नवीन पद ॲड केलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे नवनिर्मित म्हणणार त्याला. त्यामुळे केंद्रस्तरीय विशेष शिक्षक, ठीक आहे, केंद्रस्तरीयवरती, शाळेच्या लेवलवरती नाही केंद्राच्या लेवलवरती असणार आहे. दिव्यांग विद्यार्थी अध्यापन 4860, हे 4860 आणि 4860 असे 9720 अशी पदं जी आहेत तर ती असलेली संवर्ग निर्माण झालेला आहे. ठीक आहे ना, आता 4800 पदासमोर असलेले दोन संवर्ग निर्माण झालेला आहे. अर्थात जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील मंजूर असलेल्या पायाभूत पदांची मर्यादा कोणत्याही परिस्थितीत ओलांडता येत नाही. म्हणजे एक्स अमाऊंट ऑफ नंबर जी 2,66,000 आपण जी पाहिली ती मर्यादा जी आहे तर ती ओलांडता येत नाही, म्हणून त्यांनी हीच पदं जी आहेत नवीन पदं केलेली आहेत. आणि आताची जी B.Edची किंवा D.Edची, B.Edची तर नाही पण ही प्राथमिक आहे, D.Edची जी अतिरिक्त पदं जी भरल्या जाऊ शकल्या गेली असती 4860 आणि ही 4860 म्हणजे जवळपास 9,000 9,500 9720 जी पदं आहेत तर ही सध्याची जी D.Edची जी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी ही काय आहे की एक अन्यायाची गोष्ट आहे असं म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे, म्हणजे विचारात घेऊन मर्यादेत सदर दोन संवर्गातील पदं निर्माण करण्यात आलेले या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पायाभूत पदांची उजळणी करून म्हणजे नवीन पुनर्रचना आणि मांडणी करून निश्चित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. ही झाली प्रस्तावना आणि हेच शब्द जे आहेत तर ते शासन निर्णयामध्ये असतात. शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे, पायाभूत संख्येची मर्यादेत तात्पुरते पदाचे समायोजन करता येईल. ठीक आहे, म्हणजे जर समजा काही अतिरिक्त पदं जर झाले तर त्यांचे समायोजन करता येईल. ठीक आहे, हां, then आहे संच मान्यतेसाठी, संच मान्यतेसाठी परिशिष्ट अ मधील विचारात घेऊन त्यानुसार कारवाई करण्याची दक्षता सर्व संबंधितांनी घ्यावी. संच मान्यता जी आहे तर ती 2024-25ची जशी झाली त्याच पद्धतीने 25-26ची होईल. 10 सप्टेंबरच्या अगोदर जी आहे तर ती विद्यार्थी संख्या जी आहे म्हणजे त्यांचे आधार कार्ड वगैरे ते सगळे जे आहेत ते तयार केले जातात आणि नंतर मग ठरतं की बाबा महाराष्ट्रात किती विद्यार्थी आहे, किती अतिरिक्त शिक्षक लावायचे, किती संच मान्यता नवीन करणार आहे, तुकडीवरती वगैरे किती घेणार आहे. केंद्रस्तरीय विशेष शिक्षक क्रीडा, केंद्रस्तरीय विशेष शिक्षक दिव्यांग या दोन्ही संवर्गाचा बिंदू नामावली नोंदवही जिल्हा परिषद स्तरावर स्वतंत्रपणे जतन करणे आवश्यक राहील. काय सांगितलेलं आहे? बिंदू नामावली. ठीक आहे, आता यांची काय बनणार? बिंदू नामावली देखील बनणार. ठीक आहे, या सगळ्या पदांची बनणार आहेत का? नाही, तर फक्त कोणत्या केंद्रस्तरीय विशेष शिक्षक या दोन्हीही जे पद आहेत यांची सेपरेट बिंदू नामावली बनणार आहे आणि यांची नोंदवही जी आहे तर ती जिल्हा परिषद स्तरावर स्वतंत्रपणे जतन करण्यात येणार आहे. आता आपली ही जी शिक्षक भरती होते तर ही राज्यस्तरीय परीक्षा परिषद मार्फत होते, म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत होते. तर इथे त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की ही भरती जी आहे तर ही जिल्हा परिषद स्तरावर स्वतंत्रपणे जतन करणार आहे आणि तिथूनच ही काय होणार आहे की भरती होणार आहे. एका जिल्ह्यामध्ये भरपूर तालुके असतात, प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास 8 ते 10 शाळा मिळून एक केंद्र तयार होत असतं. डोंगर वगैरे भाग असेल तर सहसा शाळा ज्या आहेत तर त्या कमी जास्त होऊ शकतात. तर अशा केंद्र स्तरावरील जेवढे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची जी भरती होणार आहे तर ती स्वतंत्रपणे जिल्हा परिषद स्तरावरती होऊ शकते. ठीक आहे, हा एक याचा एक आदेश आहे. ठीक आहे, तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक हा आहे, डिजिटल स्वाक्षरीने करण्यात आलेला आहे. ना आता आबासाहेब कवळे यांनी हा जो GR जो आहे तर ते दिलेला आहे. त्यांच्या याच्या कॉपीज ज्या आहेत तर त्या कुठं कुठं पाठवलेला आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभापती, उपसभापती हे सगळे याच्यात आलेलं आहे. हा GR जो आहे तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील मिळून जाईल. ठीक आहे, आता खालचा जो भाग आहे तर हा आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आणि मंजूर पायाभूत पदं किती आहेत. ठीक आहे, आणि केंद्राची संख्या किती आहे, अगोदर किती होती आणि आता किती आहे. विशेष दिव्यांग विद्यार्थी आस्थापना म्हणजे दिव्यांग शिक्षक असतील तर त्यांच्यासाठी किती पदं जे आहे तर ती मंजूर करण्यात आलेली आहे, रिशफल झालेली आहे. आणि स्पोर्ट्स टीचर जे आहेत, BPEd ज्यांचं झाले असेल तर असे शिक्षक लागणार आहेत तर त्यांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. आणि दोन्हीही पदं जे आहेत तर त्यांचा आकडा दिलेला आहे 2,66,000 पैकी किती पदं यामध्ये घेतलेले आहेत ते देखील आलेलं आहे. तर सुरुवातीला पहा छत्रपती संभाजीनगर घेऊया आपला. संभाजीनगरमध्ये किती 9,322 मंजूर पायाभूत पदं आहेत. ठीक आहे, केंद्रांची संख्या रिशफल होऊन किती केलेली आहे 21/8/2025 नुसार केंद्राची संख्या 128 झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे 128मध्ये 128 दिव्यांग शिक्षक आले. ठीक आहे. आणि 128 कोण आले? 128 स्पोर्ट्स टीचर आले. असे 256 टीचर झाले आणि हे 9322 आणि हे 256 9066 असे शिक्षक जे आहेत तर ते लागणार आहे. ठीक आहे. आता ही भरती कधी होते, काय होते, तो एक नंतरचा भाग आहे, पण खाली एकूण टोटल दिलेला आहे 2,36,000. आम्ही 66 म्हटलो का? I apologise. 2,36,000 आहे. 4860, 4860 अशी 9720 पदं आहेत. 2,26,568 ही जी पदं जी आहेत तर हा त्याचा मापन दिलेलं आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पहिल्यांदाच मी हा व्हिडिओ घेतला आहे TET शिक्षक भरतीवरती. ठीक आहे. यानंतर आपण ऑथेंटिक update सोबतच TETच्या संदर्भात देखील लेक्चर्स वगैरे जे आहेत तर ते सुरू करणार आहोत. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न घेऊया. सर STचं काय झालं? हां सर, माझा 36वा आरोग्य सेवकचा फॉर्म भरायला चालतो का OBCमध्ये? हा बिलकुल राहुल कुसळकर, हो बिलकुल भरू शकता तुम्ही. सर 2026मध्ये GMC, सगळ्या GMC येणार आहेत 2026मध्ये. ठीक आहे. चला आता पुरतं एवढंच थांबतो मी. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. यानंतर भेटूया. राम राम.
शकता तुम्ही. सर 2026मध्ये GMC, सगळ्या GMC येणार आहेत 2026मध्ये. ठीक आहे. चला आता पुरतं एवढंच थांबतो मी. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. यानंतर भेटूया. राम राम.